कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेची दमदार कामगिरी. महाराष्ट्र तसेच इतर राज्यातून चोरीस गेलेले व गहाळ झालेले एकूण सव्वीस मोबाईल केले जप्त. जप्त केलेल्या मोबाईलची किंमत अंदाजे पाच लाख रुपये सांगण्यात आली आहे. गहाळ झालेले व चोरीस गेलेले सव्वीस मोबाईल हँडसेट पोलिसांनी हस्तगत केल्यानंतर मूळ तक्रारदारास कराड शहर पोलीस ठाण्यात बोलावून वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या हस्ते मूळ तक्रारदारास मोबाईल परत देण्यात आले. याबद्दल मोबाईल धारकांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील, कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेला धन्यवाद दिले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, कराडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, अशोक वाडकर, पोलीस नाईक अनिल स्वामी, पोलीस कॉन्स्टेबल संग्राम पाटील, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, महेश पवार, धीरज कोरडे, मोहसिन मोमीन, समीर पठाण, आनंदा जाधव, हर्षल सुखदेव, सोनाली पिसाळ तसेच सातारा सायबर सेलचे अंमलदार महेश पवार यांच्या पथकाने केली आहे. या सर्व पथकाचं पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी अभिनंदन केलंय. या कामगिरी संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांनी काय माहिती दिली आहे ते आता आपण पाहतोय.
आज कराड शहर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मोबाईल चोरी करणारे बरेचसे लोकांचे मोबाईल आपल्याकडे जप्त करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये मोबाईल कंपन्यामध्ये ऑप्पो कंपनीचे मोबाईल आहेत, ॲपल कंपनीचे मोबाईल आहेत, सॅमसंगचे आहेत आणि वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल आहेत. साधारणपणे आत्तापर्यंत आपल्या पोलीस स्टेशनकडून एक एकशे तीन मोबाईल आपण जप्त केलेले आहेत आणि ते मोबाईल जप्त करून आपण संबंधित फिर्यादींना आपण ताब्यात दिलेले आहेत. नागरिकांनी आपल्याकडे मोबाईल चोरी झाल्यानंतर तात्काळ पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यावी, जेणेकरून आम्हाला त्या मोबाईलचा शोध देण्यासाठी तात्काळ आपली यंत्रणा राबवता येईल. आमच्या संपूर्ण टीममध्ये आतापर्यंत जेवढे मोबाईल जप्त केलेले ते फिर्यादींना आम्ही प्राप्त करून दिलेले आणि ह्या टीममध्ये आमच्या डी बी पथकाचे संग्राम पाटील आणि आमचे सर्व अधिकारी याच्यामध्ये सतर्क आहेत. सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी स मोबाईल चोरी झाल्यानंतर तात्काळ पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यावी, जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही आणि मोबाईल त्यांना प्राप्त करून आम्हाला देता येईल.
जे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत त्यांचं काही इथल्या मोबाईल शॉपीवाल्यांशी काही कनेक्शन आहे वगैरे अशी काही माहिती मिळाली?
ते पण आम्ही व्हेरीफाय केलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्यांचं व्हेरीफाय करून त्यांच्यामध्ये मोबाईल चोरीमध्ये ज्या दुकानदारांचा, ज्या मोबाईल शॉपीवाल्यांचा संबंध आला आहे त्यांच्यावरती आम्ही गुन्हे पण दाखल केलेले आहे आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई पण केलेली आहे. बऱ्याच मोबाईल चोरीच्या घटनामध्ये आम्ही आरोपींना पण अटक केलेलं आहे.